रामकृष्ण हरी माऊली. चला तर मग सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि हो, आता लवकरच पंढरीची वारी निघणार आहे. तर पंढरीच्या वारीमध्ये अगदी सोपं आणि अगदी सुमधुर अशा चालीत मी एक भजन सादर करणार आहे. तन मन धन हरिचरणी पाहिजे आणि मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. आणि आत्तापर्यंत जर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे भजन लगेच तुमच्या समोर येईल. चला तर मग ऐका. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. धन दौलत सारे पैशात मन, धन दौलत सारे पैशात मन, कधी नाही केले तू अन्नदान, कधी नाही केले तू अन्नदान. या हाताने अन्नदान केले पाहिजे, या हाताने अन्नदान केले पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. घरदार संसार प्रपंचात मन, घरदार संसार प्रपंचात मन, कधी नाही केले तू चार धाम, कधी नाही केले तू चार धाम. चार धाम करण्यासाठी भाग्य पाहिजे, चार धाम करण्यासाठी भाग्य पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे.
मजल्यावर मजले कित्येक चढती, मजल्यावर मजले कित्येक चढती, मेल्यावर धन गेले पोराच्या हाती, मेल्यावर धन गेले पोरांच्या हाती. मेल्यावर आत्म्याला शांती पाहिजे, मेल्यावर आत्म्याला शांती पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरी चरणी पाहिजे, तन मन धन हरी चरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. धन्यवाद.